नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हैस बाजारात आपले हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 30 ऑक्टोबर गुरुवार रोजी छावणी येथील म्हैस बाजार आज बऱ्याचपैकी चांगल्या दुधाच्या म्हशीने भरलेला होता. मित्रांनो, ही सलीम शेठची दावण आहे. सलीम शेठ हे व्यापारी आहे. गुजरातच्या गाडीच्या म्हशी डायरेक्ट असतात त्यांच्याकडे विक्रीसाठी. तर मोठमोठ्याल्या म्हशी असतात मित्रांनो आणि दुधाच्या म्हशी असतात त्यांच्याकडे. पाहू शकता तुम्ही, सर्व गुजरातच्या म्हशी आहे मित्रांनो या. तर मित्रांनो, दुधाच्या म्हशीच्या किमती सध्या उतरलेल्या आहेत. ज्यांना कोणाला दुधाच्या म्हशी पाहिजे असतील त्यांनी छावणी संभाजीनगर येथील म्हैस बाजाराला गुरुवारी भेट द्यावी. आणि जाफराबादी म्हशीसाठी स्पेशल प्रसिद्ध बाजार आहे हा मित्रांनो.
पहा मित्रांनो, म्हशी पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो या. सलीम भाईंच्या दावणीतल्या म्हशी, एक नंबर क्वालिटीच्या आहे.
सर्व गुजरातच्या म्हशी मित्रांनो. दिवाळीनंतरचा पहिलाच बाजार आहे हा मित्रांनो.
पूर्ण गुजरातच्या जंगलातला
मित्रांनो, सध्या बाजारामध्ये
गुजरातचा माल आहे पूर्ण.
लावणा म्हशी येत नाहीये, त्यामुळे फक्त फक्त दुधाच्या म्हशी मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे मित्रांनो. या सर्व सलीम शेठच्या दावणीतले व्यापार बाजार, सलीम शेठच्या दावणीतल्या म्हशी मित्रांनो.
पहा, पुऱ्या जंगलातल्या म्हशी जाफराबादी मित्रांनो, पुऱ्या गिरच्या जंगलातल्या म्हशी मित्रांनो, जाफराबादी पाहू शकता.
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. जाफराबादी म्हणजे गुजरातवरून आलेल्या आहे मित्रांनो या म्हशी.
या शेतकऱ्यांच्या मित्रांनो,
ही शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो.
ही गावरान शेतकऱ्याची गावरान आहे मित्रांनो. ही पण शेतकऱ्यांची दावण मित्रांनो, शेतकऱ्यांच्या म्हशी या तुम्हाला हिशोबात भेटून जाईल.
शेतकऱ्यांची दावण आहे.
शेतकऱ्यांच्या म्हशी तुम्हाला हिशोबात भेटून जाईल मित्रांनो.
मुर्रा, मसान, जाफरा, गावरान सर्व प्रकारच्या म्हशी शेतकऱ्यांची दावण आहे.
यांना शेतकऱ्याच्या म्हशी घ्यायच्या असेल, ही शेतकऱ्यांची दावण आहे, त्यांच्याकडे पण चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. जाफराबादी, मसान, मुर्रा, गावरान. तर मित्रांनो, शेतकरी लोक तुम्हाला व्यापारीपेक्षा हिशोबात म्हशी देतील. चांगल्या क्वालिटीच्या खात्रीशीर म्हशी आहेत, दुधाच्या जवान म्हशी मित्रांनो. दुसऱ्या तिसऱ्या झोप्याच्या म्हशी आहे आणि तुम्हाला व्यापाऱ्यांपेक्षा हिशोबात शेतकरी देतील. हे पहा, हे सर्व शेतकऱ्याच्या म्हशी आहे.
या शेतकऱ्यांच्या म्हशी आहे,
पहा, चांगल्या क्वालिटीच्या जाफराबादी म्हशी, मसान आहे, मुर्रा आहे आणि गावरान पण आहे.
पाहू शकता. ताज्या म्हशी. ही पूर्ण शेतकऱ्यांची दावण मित्रांनो, तुम्हाला हिशोबशीर म्हशी भेटून जाईल इथे.
म्हशी पाहू शकता तुम्ही मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या जाफराबादी म्हशी आहे, मुर्रा आहे. सर्व शेतकऱ्यांची दावण आहे आणि तुम्हाला हिशोबात म्हशी भेटून जाईल शेतकऱ्यांकडून मित्रांनो. छावणी संभाजीनगर येथील म्हैस बाजाराला आपण भेट द्या. तुम्हाला व्यापाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या सर्व म्हशी, सध्या दुधाच्या म्हशीचा मार्केट फुल भरलेले आहे. दुधाच्या म्हशी मोठ्या प्रमाणात आलेल्या आहे.
या व्यापाऱ्यांच्या म्हशी मित्रांनो, या सर्व म्हशी व्यापाऱ्यांच्या आहे. पण मित्रांनो, तुम्हाला या व्यापाऱ्यांच्या पण म्हशी बघायला मिळेल, शेतकऱ्यांच्या पण बघायला मिळेल. सध्या दुधाच्या म्हशीच्या किमती उतरलेल्या आहे, किमती उतरलेल्या आहे सगळ्या दुधाच्या म्हशीच्या.
ओ, कितने में ली हो? कितने में ली? हाँ, 15,000 में. ये तो ये दोनों भी तुमने ली? अच्छा, ये दूसरे की है क्या? पहा मित्रांनो, 15,000त घेतली.